कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आंबये गाव सध्या आनंदाच्या वातावरणात आहे. कारणही तसंच आहे. गावातील सुपुत्र डॉक्टर स्वप्नील शिवाजी दयाळकर याने परदेशात एम बी बी एस शिक्षण पूर्ण करून गावात परत येत इथल्या मातीसाठी सेवा करण्याचा संकल्प घेतला आहे. डॉक्टर स्वप्नील गेली सहा वर्षे परदेशात वैद्यकीय शिक्षण घेत होता. भारतात परतल्यानंतर त्याच्या परिवाराने छोटेखानी स्वागत समारंभ आयोजित केला. सर्वप्रथम त्यांनी ग्रामदेवतेचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मंदिर ते घरी मिरवणुकीतून त्याचं स्वागत करण्यात आलं. गावकऱ्यांनी फुलांच्या वर्षावात आणि जल्लोषात डॉक्टर स्वप्नीलचे स्वागत केले. स्वागत समारंभावेळी स्वप्नील म्हणाला की मी डॉक्टर झालो हे खरं, पण खरं समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा मी माझ्या मातीसाठी काहीतरी करू शकेन. त्याने त्याच्या शिक्षणाचं श्रेय आपल्या आई वडिलांना आणि मामा डॉक्टर संतोष जाधव यांना दिले. या यशाच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे आणि उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ यांनी त्यांच्या घरी जाऊन त्याचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. डॉक्टर स्वप्नीलची कहाणी कोकणातील प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. त्याचं हे पाऊल खरं तर एक आदर्श परतावा आहे.
मी आज माझ्या इथे सेलिब्रेशनसाठी आला आल्याबद्दल आणि आज अ, आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण का सहा वर्ष एम बी बी एसचं जे शिक्षण आहे ते पूर्ण करून आज मी भारत देशात परतलेलो आहे आणि याच सेलिब्रेशनसाठी आज सगळेजण इथे उपस्थित आहात, त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद. आणि अ, खरं तर अ, जर thank you बोलायचं असेल तर अ, कोणाचे जर thank you बोलायचं असेल, सुरुवात केली असेल तर ऑफकोर्स श्री सद्गुरू कृपेमुळे आजचा हा दिवस अ, इथे बघायला भेटतोय. आणि त्यानंतर माझं लहानपणापासून ज्यांनी सांभाळ केला माझे आजी आजोबा, त्यांच्यामुळे माझा त्यांच्यामुळे हा एक दिवस बघायला भेटतोय. त्यानंतर मग अ, हे दुसरं स्थान माझ्या आईवडिलांचं, आईवडिलांमुळे आई वडिलांमुळे त्यांच्या कष्ट मेहनतींमुळे आणि त्यांच्या प्रेमामुळे, आजी आजोबांच्या प्रेमांमुळे इथला हा दिवस आणि हे एम बी बी एसचं शिक सहा वर्षाचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. आणि ह्या मागचं एम बी बी एसचा हा संघर्ष आणि याच्या मागचं जर मेन सूत्रधार कोण असतील तर माझे मामा, मोठे मामा डॉक्टर संतोष देवजी जाधव एम डी यांचा एक मोठा वाटा या शिक्षण माझ्या शिक्षणाच्या मागे आहे. त्यांचे खूप खूप आभार. आणि मी इथे आजच्या या दिवशी सांगू इच्छितो की माझा प्रत्येक दिवस किंवा माझ्या शिक्षणातला हा प्रत्येक दिवस किंवा माझ्या डिग्रीतला हा एक प्रत्येक दिवस मी माझ्या गावच्या सेवेसाठी वापरीन आणि जेवढी शक्य होईल तेवढी रुग्णसेवा तेवढी सेवा मी माझ्या गावसाठी देईन.